उरणच्या भूमीपुत्राने भरला कोकण पदवीधर मतदारसंघातून अपक्ष उमेदवारी अर्ज. उरण तालुक्यातील चांजे ग्रामपंचायत हद्दीतील अक्षय महेश म्हात्रे यांनी पदवीधरांच्या समस्यांचे शासन स्तरावर निराकरण करण्यासाठी अपक्ष उमेदवारी अर्ज कोकण विभागीय आयुक्त तथा निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या दालनात भरला असून त्यांना विविध स्तरातून पाठिंबा मिळत आहे. यावेळी त्यांनी कोकण मतदारसंघातील पदवीधरांच्या समस्या सोडवण्यासाठी कटिबद्ध असल्याची ग्वाही दिली. होऊ घातलेल्या निवडणुकीत सुशिक्षित पदवीधर मतदार माझ्यासारख्या सर्वसामान्य उमेदवाराला आपला हक्काचा आमदार म्हणून निवडून देतील असा विश्वास म्हात्रे यांनी व्यक्त केला.
नमस्कार, मी अक्षय महेश म्हात्रे, कोकण पदवीधर मतदारसंघाचा अपक्ष उमेदवार आहे. मी स्वतः पदवीधर इंजिनियर आहे. कॉलेज तसेच हॉस्टेलचे आयुष्य अनुभवले आहे, त्यामुळे पदवीधरांच्या समस्यांची मला जाण आहे. आज अनेक सुशिक्षित बेरोजगार पदवीधर आपल्या समाजात वावरताना दिसतात किंवा एका फील्डमध्ये शिक्षण घेऊन दुसऱ्याच फील्डमध्ये काम करताना दिसतात. मित्रांनो, मी बऱ्याच जणांना विचारलं की तुमचा पदवीधर आमदार कोण आहे, पण एकालाही नाव सांगता येत नाही. तर आपण आपल्या समस्या नक्की कोणाकडे घेऊन जायच्या? खरं तर ही एक शोकांतिका आहे आणि म्हणूनच मी पदवीधर निवडणूक लढवण्याचा निर्धार केला. मला कल्पना आहे की मी अपक्ष उमेदवार आहे. मी आर्थिकदृष्ट्या दुर्बल असेन, पण पदवीधरांच्या न्याय हक्कासाठी, तुमच्या सन्मानासाठी लढण्यासाठी मी सक्षमसुद्धा आहे आणि आक्रमकसुद्धा आहे. मला कल्पना आहे की आपला कोणता ना कोणता राजकीय पक्ष असेल. मी तो पक्ष सोडून मतदान करा असं म्हणणार नाही, पण मला तुम्हाला एवढंच सांगणं आहे की स्थानिक स्वराज्य संस्था असतील, जसे की ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद किंवा विधानसभा असतील, लोकसभा असतील, तेथे तुम्ही पक्षमध्ये आणा, तेथे पक्षाचा विचार नक्कीच करा. पण भावांनो, ही पदवीधरांची निवडणूक आहे. घटनेनं आपल्याला विशेष असा अधिकार दिला आहे आपला आमदार निवडण्याचा. तिथं तुम्ही तुमचं मत फुकट घालवू नका. आज आपल्या समाजात एक चुकीचा पायंडा पडला आहे किंवा असा लोकांचा समज झाला आहे की आपलं मत हे फुकट जाईल आणि म्हणूनच आपण राजकीय पक्षाच्या उमेदवारांना मतदान करतो. पण भावांनो, माझी तुम्हाला एवढीच विनंती आहे, जर तुम्ही असेच करत राहिलात तर नवं नेतृत्व घडणारच नाही. आज आपण बघितले तर आपल्या कोकणामध्ये अनेक रोजगार निर्मितीच्या संधी उपलब्ध होत आहेत किंवा अनेक प्रकल्प येत आहेत, पण आपल्यासाठी आवाज उठवणारं तिथं कोणी नाही. त्यामुळं आपल्या स्थानिकांना कुठेतरी डावलण्यात येतं. आज असे अनेक पदवीधर आहेत ज्यांचे वय निघून गेले आहे, त्यांना निदान 3 ते 5 हजाराचे मासिक वेतन हे मिळालेच पाहिजे. आपल्या पदवीधरांना त्यांच्या शिक्षणाप्रमाणे स्थान किंवा नोकरी ही मिळालीच पाहिजे. आज असेही अनेक जण आहेत ज्यांनी स्पर्धा परीक्षा पास होऊन सुद्धा त्यांना कुठेतरी संधी मिळत नाही, त्यांना संधी ही मिळालीच पाहिजे. पण आपल्या बाजूने लढणारा, आपल्यासाठी आवाज उठवणारा, आपल्या न्याय हक्कासाठी भांडणारा आज आमदार इथं नाही. ही एक शोकांतिका आहे आणि म्हणूनच मी ही निवडणूक लढवण्याचा निर्धार केला आणि तुम्ही मला साथ द्याल ही माझी अपेक्षाच नाही तर माझा ठाम विश्वास आहे.
Vitthal Mamta Bade, Sanwad Marathi live, Uran.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.